नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अर्चना, गोडी शिक्षणाची या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण गणित या विषयातील अत्यंत महत्त्वपूर्ण आणि सोपा घटक स्थानिक किंमत व दर्शनी किंमत हा घटक अभ्यासणार आहोत. त्यातील स्थानिक किंमत म्हणजे काय हे आपण पहिल्यांदा पाहूया. हा घटक खूप महत्त्वाचा आणि सोपा जरी असला तरी या घटकातील प्रत्येक संख्या आणि त्या संख्येचं स्थान आपल्याला माहीत असेल तरच त्याची आपल्याला स्थानिक किंमत निघू शकते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला नक्की समजेल की स्थानिक किंमत म्हणजे काय आणि दर्शनी किंमत म्हणजे काय. स्थानिक किंमत याच्यावरील आपण एक उदाहरण घेऊया. समजा मी एक संख्या घेतली 534. ही तीन अंकी संख्या आहे. याचं स्थान आपल्याला माहीतच आहे, तरी पण 4 या अंकाचं स्थान काय आहे? 4 या अंकाचं स्थान काय आहे? एकक. 5 3 या अंकाचं स्थान काय आहे? दशक. 3 या अंकाचं स्थान काय आहे? दशक. 5 या अंकाचं स्थान काय आहे? शतक. म्हणजे तो कोणत्या स्थानावर आहे? शतक. एकक, 4 हा अंक एकक स्थानावर आहे, 3 हा अंक दशक स्थानावर आहे आणि 5 हा अंक कोणत्या स्थानावर आहे? शतक स्थानावर आहे. आपल्याला इथं स्थान निश्चित झालं जर याच्यावरून आपण स्थानिक किंमत काढू शकतो. जर एकक स्थानावर संख्या असेल तर आपण किती निघतो? 1 निघतो. 4 गुणिले 1 म्हणजे 4 एके 4, म्हणजे या 4चं स्थानिक किंमत किती झाली? 4. त्यानंतर 3, कोणतीही दिलेला अंक जर दशक स्थानी असेल तर त्या अंकाला आपण किती गुणतो? 10 ने गुणतो. या ठिकाणी 3 ला आपल्याला किती गुणावं लागेल? 10 ने. 3 ला किती गुणावं लागेल? 3 गुणिले 10. 3 गुणिले 10 किती झाले? 30. म्हणजे या 3 या अंकाची स्थानिक किंमत किती झाली? 30. त्यानंतर 5, 5 गुणिले 100, कारण 5 हा अंक कोणत्या स्थानावर आहे? शतक स्थानावर आहे. म्हणजे 5 गुणिले 100, 5 गुणिले 100 किती झाले? 500. म्हणजे या तीनही अंकाची आपल्याला स्थानिक किंमत निघाली. 4 हा एकक स्थानावर आहे म्हणून 4ची स्थानिक किंमत 4. त्यानंतर 3 हा दशक स्थानावर आहे म्हणून त्याला आपण कितीने गुणलं? 10 ने गुणलं. म्हणजे 3 या अंकाची स्थानिक किंमत झाली 3 गुणिले 10 30. त्यानंतर 5 हा अंक शतक स्थानावर आहे म्हणून त्या शतक स्थानाला आपण या अंकाला आपण कितीने गुणलं? 100. म्हणजे 5 गुणिले 100 किती झाले? 500. अशा पद्धतीने या संख्येचं 534 या संख्येच्या अंकांची आपण काय काढली? स्थानिक किंमत काढली. अशाच पद्धतीनं अजून एक आपण उदाहरण पाहूया. 738 ही संख्या घेतलेली आहे. संख्या काय आहे? 4738. या संख्येतील प्रत्येक स्थान आपल्याला माहीत आहे. या 8चं स्थान काय आहे? एकक स्थान आहे म्हणून काय करणार आपण? 8 गुणिले 1. हा 8 अंक कोणत्या स्थानावर आहे? एकक स्थानावर आहे म्हणून या संख्येला आपण कितीने गुणलं? 1 ने. 3 हा अंक कोणत्या स्थानावर आहे?
दशक, इथं एकक आपण लिहूया, एकक. 3 हा अंक कोणत्या स्थानावर आहे? दशक स्थानावर आहे. म्हणजेच काय येणार? 3 गुणुले कितीने गुणावे लागेल 3ला? 10ने. म्हणजे 3ची स्थानिक किंमत किती झाली? 3ची स्थानिक किंमत किती झाली? 30. त्यानंतर 7 हा अंक कोणत्या स्थानावर आहे? शतक स्थानावर आहे. म्हणजे जर एखादा अंक शतक स्थानावर असेल तर त्याला आपण कितीने गुणणार? 100. हा कोणत्या स्थानावर आहे? शतक. म्हणजेच कितीने गुणावे लागेल? 7 गुणिले 100. 7 गुणिले 100 म्हणजेच किती येणार? 700. या अंकाची स्थानिक किंमत किती झाली? 700. त्यानंतर 4 हा अंक हजार स्थानावर आहे, म्हणजे या 4ला आपल्याला 1000ने गुणावे लागेल. 4 हा अंक कोणत्या स्थानावर आहे? हजार. याचं स्थान काय आहे? हजार. म्हणून काय येणार? 4 गुणिले 1000. 4 गुणिले 1000 म्हणजे किती झाले? 4000. म्हणजे या 4ची किंमत झाली 4000. या 7ची स्थानिक किंमत झाली 700, 3ची किंमत 300 आणि 8ची किंमत किती झाली? 8, कारण तो एकक स्थानावर आहे. अशा पद्धतीने कोणताही अंक, कोणतीही संख्या दिली असता त्या संख्येच्या प्रत्येक अंकाची आपण काय काढलेली आहे? स्थानिक किंमत काढलेली आहे. खूप सोपं आहे, कारण तुम्हाला त्यासाठी आपल्याला स्थान माहीत पाहिजे. कोणती कितीही अंकी संख्या मोठी असू दे, एकक, दशक, शतक, हजार, दशहजार अशा पद्धतीनं संख्यांचं स्थान आपण आपल्याला माहीत असेल तर आपण त्या संख्येचं स्थानिक किंमत आपण काय करतो? काढू शकतो. त्यानंतर दुसरा पॉईंट, दर्शनी किंमत म्हणजे काय? दिलेल्या संख्येमधील त्याच अंकाची मूळचं स्थान. समजा उदाहरणार्थ 527 ही संख्या आहे, ही तीन अंकी संख्या आहे. या तीन अंकी संख्येतील प्रत्येक अंकाची दर्शनी किंमत तीच राहते. दर्शनी किंमत म्हणजे ती दिसते, ती जी आहे तीच किंमत. दर्शनी म्हणजे जी आपल्याला जी मूळची जी किंमत आहे तीच. आता 7 या अंकाची दर्शनी किंमत काय असणार आहे? 7 या अंकाची दर्शनी किंमत 7 असणार आहे. 2 अंक, 2ची दर्शनी किंमत काय असणार आहे? 2. आणि 5 या अंकाची दर्शनी किंमत काय असणार आहे? 5. स्थानिक किंमत असेल तर ते काय येणार? 500 येणार. परंतु याची जर तुम्हाला दर्शनी किंमत विचारली म्हणजे जो आपल्याला अंक दिसतोय तोच तीच त्याची काय असते? दर्शनी किंमत असते. आता हा अंक कोणता दिसतोय आपल्याला? 5. म्हणजे याची दर्शनी किंमत काय असणार आहे? 5. आपण हा अंक आपल्याला आपण त्याचं स्थान नाही बघायचं, फक्त तो अंक कोणता आहे? 2 आहे. म्हणजे याची दर्शनी किंमत काय असणार आहे? 2. आणि 7 अंक ची दर्शनी किंमत काय असणार आहे? 7. दर्शनी किंमत म्हणजे जो अंक आपल्याला दिसतो तोच, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? दर्शनी किंमत. त्यानंतर आपण स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत. एखादी संख्या दिली असेल, आता या ठिकाणी 74,232 ही संख्या दिलेली आहे आणि यातील 4 ह्या अंकाच्या खाली अंडरलाईन केलेले आहे आणि आपल्याला विचारतात की दिलेल्या अधोरेखित केलेल्या अंकाची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत काढायची. आता या ठिकाणी 4 हा अंक बघितला तर आपल्याला याची दर्शनी किंमत म्हणजे काय, जो अंक आहे तोच त्याची दर्शनी किंमत असते. म्हणजे याची दर्शनी किंमत काय येणार 4. पण याची स्थानिक किंमत बघा, आता 4 या अंकाची दर्शनी किंमत काय येणार, 4 या अंकाची दर्शनी किंमत काय येणार 4. पण याची स्थानिक किंमत, या 4 या अंकाची स्थानिक किंमत काय येणार, 4 हा अंक कोणत्या स्थानावर आहे, एकक, दशक, शतक, हजार. 4 हा अंक हजार स्थानावर आहे म्हणजे 4 या अंकाला आपल्याला कितीने गुणावं लागेल, 1000ने. म्हणजे 4 गुणिले 1000 म्हणजे किती झाले 4000. म्हणजे 4 या अंकाची दर्शनी किंमत 4 झाली आणि 4 या अंकाची स्थानिक किंमत किती झाली 4000. म्हणजे तोच अंक जर 4 इथे असता तर त्याची 40 किंमत झाली असती. तोच अंक जर या हजार शतक स्थानावर असता तर त्याची किंमत झाली असती 400. हा अंक हजार स्थानावर आहे म्हणून त्याची किंमत आहे 4000. जर 4 हा अंक एकक स्थानावर असेल तर त्याची किंमत किती झाली 4. म्हणजे संख्येच्या बदलत्या स्थानानुसार त्या अंकाची स्थानिक किंमत बदलत असते. अंकाच्या स्थान जर बदललं तर त्याची लगेच स्थानिक किंमत काय होते, बदलते. त्यानंतर हा दुसरं गणित आहे बघा, 3214 याच्यामध्ये 2 या अधोरेखित संख्येचे स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत सांगा. या ठिकाणी 2 या अंकाची दर्शनी किंमत काय येणार, 2 या अंकाची दर्शनी किंमत काय येणार, 2 या अंकाची दर्शनी किंमत किती येणार 2. आणि 2 या अंकाची स्थानिक किंमत किती येणार, 2 या अंकाची स्थानिक किंमत किती येणार, किती बघा, 2 हा अंक कोणत्या स्थानावर आहे, एकक, दशक, शतक. 2 हा अंक कोणत्या स्थानावर आहे, शतक स्थानावर आहे. म्हणजे या 2 ला कितीने गुणावं लागेल आपल्याला 100. दोन्ही कितीने गुणावं लागेल 100. 2 गुणिले 100 म्हणजे किती 200. म्हणजे या दिलेल्या अधोरेखित केलेल्या अंकाची दर्शनी किंमत 2 आहे आणि अधोरेखित केलेल्या अंकाची स्थानिक किंमत किती आहे 200, कारण तो शतक स्थानावर आहे. तोच अंक जर इथे एकक स्थानावर असता तर त्याची किंमत किती झाली असती 2. जर 2 हा अंक दशक स्थानावर असेल तर त्याची किंमत किती झाली असती 20. जर 2 हा अंक हजार स्थानावर असेल तर त्याची किंमत किती झाली 2000. अशा पद्धतीनं त्या संख्येचा स्थान बदललं की त्याची स्थानिक किंमत बदलत असते. त्यानंतर स्थानिक किंमत व दर्शनी किंमत याच्यावर आपण एक उदाहरण पाहूया. 765 या संख्येतील 6 या अंकाच्या स्थानिक किमतीतील व दर्शनी किमतीतील फरक किती. अधोरेखित शब्द कोणता आहे अंडरलाईन केलेला, 6. म्हणजे 6 या संख्येतील 6 या अंकाच्या स्थानिक किमतीतील व दर्शनी किमतीतील फरक बघा. 6, 6 याची दर्शनी किंमत काय असणार आहे? 6. जो अंक आपल्याला दिसतो तोच अंक त्याची दर्शनी किंमत असते. म्हणजे 6ची दर्शनी किंमत किती झाली? दर्शनी किंमत किती झाली? 6ची दर्शनी किंमत 6. आणि 6ची स्थानिक किंमत किती झाली? 6ची स्थानिक किंमत किती झाली बघा, 6. 6 हे कोणत्या स्थानावर आहे? दशक स्थानावर आहे. म्हणजे 6ला कितीने गुणावे लागेल आपल्याला? 10ने. म्हणजे 6ची स्थानिक किंमत किती झाली? 60. 6ची दर्शनी किंमत आहे 6 आणि 6ची स्थानिक किंमत आहे 60. तुम्हाला काय विचारले? स्थानिक किंमत व दर्शनी किमतीतील फरक. म्हणजे या दोन्हीतील आपल्याला काय विचारलंय? फरक विचारलाय. म्हणजे स्थानिक किंमत आहे 60, दर्शनी किंमत आहे 6, याच्यातील फरक म्हणजे काय असणार आहे? फरक म्हणजे काय? वजाबाकी करावी लागेल आपल्याला. 60 मधून 6 गेले, किती उरले? 54. म्हणजे फरक किती आला आपला? 54. दिलेल्या अंकाच्या स्थानिक किमतीतील आणि दर्शनी किमतीतील फरक किती आला? 54. यावरील अजून एक उदाहरण आपण पाहूया. 543 या संख्येतील 5 व 3, 5 या ठिकाणी अधोरेखित केलेला आहे, 3 या ठिकाणी अधोरेखित केलेलं आहे. 5 व 3 या अंकांच्या स्थानिक किमतीतील किमतीची बेरीज किती? म्हणजे दोन्ही अंकाची आपल्याला काय काढावे लागेल? स्थानिक किंमत काढावी लागेल आणि त्या स्थानिक किंमत काढल्यानंतर त्यांची काय करावी लागेल आपल्याला? बेरीज करावी लागेल. तर चला आपण सोडूया मग. या ठिकाणी 3, 3 हा अंक कोणत्या स्थानावर आहे? एकक स्थानावर आहे. म्हणजे 3ची स्थानिक किंमत काय झाली? 3 गुणिले 1, 3 एके 3. त्यानंतर दुसरा अंक आहे 5. 5 कोणत्या स्थानावर आहे? शतक स्थानावर आहे. म्हणजे 5ला कितीने गुणावे लागेल? 100ने. म्हणजे 5 गुणिले किती झाले? 100, 500. म्हणजे दोन्हीही अंकांची आपल्याला काय निघाली? ही स्थानिक किंमत. 3 हा अंक एकक स्थानावर असल्यामुळे 3ची स्थानिक किंमत काय झाली? 3. आणि 5 हा अंक शतक स्थानावर असल्यामुळे 5ची स्थानिक किंमत काय झाली? 500. या आपल्याला काय विचारले? या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज. म्हणजे स्थानिक किमतीची बेरीज म्हणजे उत्तर काय येणार मग? 500 अधिक 3 किती झाले? 500 अधिक 3, 503. म्हणजे ही तुमची स्थानिक किमतीतील बेरीज झाली, दोन्ही अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज. अशा पद्धतीनं या घटकावरील प्रश्न विचारतात. आपण या ठिकाणी 97,487 या अधोरेखित केलेल्या अंक आहेत 7 आणि इथे 7, या अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक किती? तुम्हाला फरक विचारलाय. अंक 7 हा अंक कोणत्या स्थानावर आहे आणि हा अंक तो अंक कोणत्या स्थानावर आहे, यानुसार त्याची काय करायची आपल्याला स्थानिक किंमत काढायची आणि त्या स्थानिक किमतीतील काय काढावं लागेल आपल्याला फरक. आता 7 हा अंक 7 हा अंक एकक स्थानावर आहे. अगोदरचा 7 हा अंक कोणत्या स्थानावर आहे? हा अंक एकक स्थानावर आहे, म्हणजे याची किंमत किती झाली? 7 गुणिले 1 7. आणि इथं दिलेला 7 हा अंक कोणत्या स्थानावर आहे? हजार स्थानावर आहे. कोणत्या स्थानावर आहे? हजार स्थानावर आहे. म्हणजे याची 7ला कितीने गुणावं लागेल आपल्याला? 1000. 7 गुणिले 1000 म्हणजे किती झाले? 7000. याच्यातील आपल्याला काय विचारलेलं आहे? फरक विचारलेला आहे. म्हणजेच काय? 7000 वजा 7. 7000 वजा 7 त्याच्यातील आपल्याला काय विचारलेलं आहे? 7000 वजा 7 म्हणजे 7000 वजा 7 केल्यानंतर 10तून 7 गेले 3, इकडं 10तला एक हातचा गेला 9, 9 आणि इकडे गेल्यानंतर 7 किती उरले? 6. म्हणजे किती आले? 6993. दिलेल्या दोन अंकाचे काय झाले? स्थानिक किमतीतील फरक. या पद्धतीनं आज आपण स्थानिक किंमत व दर्शनी किंमत म्हणजे काय, दिलेल्या संख्येमधील अंकांची स्थानिक किंमत कशी काढायची किंवा दर्शनी किंमत म्हणजेच काय, हे सर्व आपण पाहिलेलं आहे. याच्यावरची उदाहरणंसुद्धा आपण पाहिलेले आहेत. अशाच पद्धतीने माझ्या शिकवण्याची तुम्हाला पद्धत आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.